तुम्हाला माहिती आहे का, शरीरात आजारपण येण्याआधी आपलं शरीर आपल्याला काही सिग्नल्स देत असतं, जे आपण लक्षात घेतले आणि वेळेवर जर खबरदारी घेतली तर आजारी पडणं आपोआप टाळता येऊ शकेल. आज शरीरानं दिलेल्या या सिग्नलविषयीच बोलूया. नमस्कार, मी डॉक्टर अक्षता सप्रे आणि Swaroop Ayurved या आयुर्वेद आहार आरोग्य या सगळ्यांविषयी माहिती देणाऱ्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. निसर्गानं ज्याला मेंदू आहे, बुद्धी आहे, अशा प्रत्येक सजीवाला बनवताना त्यात एक इनबिल्ट सिस्टीम बनवली आहे. त्याला काहीजण आतला आवाज म्हणतात, काहीजण अंतरात्मा म्हणतात, काहींच्या मते तो सिक्स्थ सेन्स असतो. पण असं नक्की काहीतरी वेगळं असतं जे आपल्याला पुढे होणाऱ्या धोक्याच्या बदलांच्या बाबतीत आधी पूर्वसूचना देत असतं. साधी गोष्ट लक्षात घेऊया, घरात पाळलेले कुत्रा मांजर जर त्यांना बरं वाटत नसेल तर अन्न खात नाहीत, चक्क उपास किंवा लंघन करतात, कारण त्यांना भूक न लागणे हा त्यांच्या शरीरानं, त्यांच्या अंतरात्म्यानं दिलेला पचनसंस्थेतल्या बिघाडाची जाणीव करून देणारा सिग्नल कळलेला असतो आणि हा सिग्नल ते समजून घेतात आणि त्यानुसार वागतात आणि लवकर बरेसुद्धा होतात. आणि आपण मनुष्य प्राणी स्वतःला खूप बुद्धिमान म्हणवून घेतो, पण हे सिग्नल आपल्याला कळत नाहीत किंवा ओव्हर कॉन्फिडन्समध्ये त्याला काय होतं आहे म्हणत आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो आणि आजाराला खतपाणी घालत बसतो. खरं तर असं म्हटलं जातं की आजार पूर्ण व्यक्त व्हायच्या आधीच त्याला दिसणाऱ्या काही लक्षणांवरून आजार कोणता येऊ शकतो हे ओळखतो तोच खरा वैद्य. आम्हा वैद्यांना आयुर्वेदाने या बाबतीत खूप काही शिकवलं आहे. अजूनही बऱ्याच गोष्टी आम्ही नव्याने शिकत आहोत किंवा नव्याने काही गोष्टी आम्हाला समजून येत आहेत. आजारपणाची लक्षणं, त्यावर उपाय, त्यावर बरं झाल्यानंतर सांभाळायची पथ्य, हे सगळं सांगायच्या आधी आयुर्वेदानं त्या आजाराची पूर्वरूपं म्हणजे आजार व्यक्त होण्याआधी दिसणारी लक्षणं अगदी व्यवस्थित बारकाईनं सांगितली आहेत. आयुर्वेदशास्त्रानुसार आजार निर्माण होण्यापूर्वी बिघडलेल्या दोषांची कुठे ना कुठेतरी जुळवाजुळव ही झालेली असते. आजार बीजरूपात रुजायला पण सुरुवात झालेली असते, पण अजून त्याची पाळंमुळं शरीरात रुजलेली नसतात. अजून बिघडलेल्या दोषांनी कुठल्याही अवयवाला टार्गेट केलेलं नसतं. अशा वेळेला आजाराची ही पूर्वरूपं थोडी थोडी दिसत असतात. खरं तर आजारपणाची ढोबळमानानं दोन कारणं आपण म्हणू शकतो. एक म्हणजे आगंतुक, म्हणजे कुठेतरी पडलंय, लागलंय, भाजलंय, मार लागला, ॲक्सिडेंट झाला. आणि दुसरं कारण म्हणजे निज, म्हणजे शरीरात निर्माण झालेल्या दोषामुळं किंवा शरीरात निर्माण झालेल्या असंतुलनामुळं होणारे आजार. या निजव्याधीत सगळी हार्मोन्सची दुखणी, पचनाच्या तक्रारी, काही डिफिशियन्सीमुळे होणारे आजार, काही अवास्तव साठवणुकीमुळे होणारे आजार या सगळ्यांचा समावेश होतो. अगदी कमी जास्त झालेलं BP, कमी जास्त असणारी शुगर, कमी जास्त होणारे हार्मोन्स, PCOD, thyroid, obesity हे सगळं सगळं यात येतं.
आणि हे सगळं आपलं रूप दाखवण्यापूर्वी म्हणजे आपले साईन सिम्पटम्स दाखवायच्या आधी पूर्वरूप हमखास दाखवतं. याच वेळेला शरीर सिग्नल देतं की आजारपण येतं आहे, पण शरीरानं दिलेला हा इशारा कळण्यासाठी रुग्ण किंवा ती व्यक्ती तेवढं ज्ञापक म्हणजे हुशार हवी असं आयुर्वेदानं सांगितलं आहे. आता हुशार म्हणजे स्वतःला, स्वतःच्या सवयींना, स्वतःच्या शरीराला ओळखणारा असा तो रुग्ण हवा. ज्याला माहिती आहे की मी रोज 2 पोळी भाजी खाल्ली की माझी भूक भागते, पण गेले काही दिवस मला 1 पोळी खाल्ल्यावर पोट भरल्यासारखं वाटतं, तो थोडासा सावध नक्कीच होतो. ज्याला माहिती आहे की 7 तास झोपल्यावर आपल्याला सकाळी फ्रेश वाटतं, पण सध्या किती झोपलं तरी आपल्याला झोपच पुरी वाटत नाही आहे, तो लगेच सावध होतो. मग असा रुग्ण जो वेळेवर वैद्यांकडे येतो तेव्हा त्याचं डायग्नोसिस करणं आणि त्याला ट्रीटमेंट देऊन बरं करणं आम्हा वैद्यांसाठी जास्त सोपं असतं. पण हे करण्यासाठी शरीरानं दिलेले नॉर्मल आणि ॲबनॉर्मल सिग्नल्स आपल्याला कळायला हवेत. भूक, ताण, झोप, टॉयलेट युरिनच्या सवयी बदलणं, हात, पाय, त्वचा, डोळे, टॉयलेट युरिन यांचा रंग बदलणं, स्रावांचं प्रमाण कमी जास्त होणं, त्यांना स्ट्रॉंग वास येणं, कुठेतरी दुखतंय, कुठेतरी आवाज होतोय, कुठेतरी कुरकुरतंय, हे सगळे बिघडलेले सिग्नल्स आपल्याला कळायला हवेत. शरीरातली ऊर्जा टिकवायची आहे, ताकद मिळवायची आहे, शरीराचं पोषण व्हायला हवं, हे सगळं जाणवल्यावर आपल्याला भूक लागते. शरीरात कोरडेपणा राहायला नको, पेशी पेशीत टवटवीतपणा राहायला हवा, म्हणून पाण्याची गरज सांगण्यासाठी तहान लागते. दिवसभर काम केल्यावर विचार करून करून आपला मेंदू, बुद्धी थकून जातात आणि वाटतं सगळं सोडावं आणि चक्क झोपून जावं. रोज रोज तेच तेच करून तसंच तसंच धावून मनसुद्धा कंटाळतं. काहीतरी चेंज हवा असा वाटतो आणि मग आपण सुद्धा थोडं रिलॅक्स होण्याचे मार्ग शोधतो. शरीरानं दिलेले नैसर्गिक संवेदनांचे हे सिग्नल्स जर आपण समजून न घेता त्याला रिस्पॉन्ड नाही केलं तर मात्र आजारांचे सिग्नल्स लवकरात लवकर दिसायला लागतात. आता साधी गोष्ट, घशात टोचल्यासारखं होतंय, खवखवतंय, हे खोकल्याआधी बऱ्याच जणांना जाणवतं. पोट जड होणं, भूक न लागणं ही लक्षणं अपचन दाखवतात आणि पोटाच्या आजाराकडे बोट दाखवतात. पण ह्या अगदी साध्या सोप्या लक्षणांपेक्षा सुद्धा काही अगदी जगावेगळी, अगदी युनिक लक्षणं आपलं शरीर आपल्याला दाखवत असतं. माधव निदान या आयुर्वेदिक ग्रंथांमध्ये अनेक आजारांचं डायग्नोसिस कसं करायचं हे अगदी डिटेल वर्णन केलं आहे. या ग्रंथात आजारपण येण्यापूर्वी दिसणारी पूर्वरूपं याविषयी अगदी बारीक सारीक वर्णन सांगितलं आहे. अगदी साधं उदाहरण घेऊया. मृदभक्षण म्हणजे चक्क माती खावीशी वाटणं हे लक्षण पांडुरोगामध्ये म्हणजे ॲनिमिया निर्माण होण्यापूर्वी जाणवतं. जशी शरीराला गरज आहे त्याची डिमांड शरीराकडनं केली जाते. हे यामागचं अगदी साधं सोपं सिंपल तत्व आहे. ज्या वेळेला असं काहीतरी अखाद्य म्हणजे जे खाण्यायोग्य नाही ते खायची इच्छा होते त्यावेळेला ओळखायला हवं की आजारपण येणार आहे. सध्या जो डायबेटीस किंवा मधुमेह म्हणून सगळीकडे पसरला आहे त्याच्या पूर्वरूपांचं तर अगदी डिटेलमध्ये वर्णन ग्रंथात आहे. आयुर्वेदात प्रमेह आजाराच्या पूर्वरूपात प्रभूत अविलमूत्रता म्हणजे खूप प्रमाणात गढूळ युरिनला होणं हे लक्षण दिसायच्या आधी काही लक्षणं दिसतात. दंतादींना मलाढ्यत्वम, हस्तपाददाह, देहे चिक्कणता म्हणजे दात मळकट होणं, खूप चिकट लाळ निर्माण होणं किंवा स्त्राव सगळे चिकट तयार होणं, हातापायांची आग होणं, सगळ्या अंगालाच चिकटपणा येणं, ही सगळी लक्षणं प्रमेह किंवा डायबेटीस होण्यापूर्वी दिसतात. आता जर तुम्हाला अशी लक्षणं काही दिसत असतील तर तुम्ही थोडं सावध व्हायला पाहिजे. खाण्यापिण्यात सुधारणा करायला हवी, बैठी दिनचर्या टाळायला हवी, व्यायाम करायला हवा, पचनाच्या तक्रारीसाठी औषधं घ्यायला हवीत. One stitch in time saves further nine हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. Prevention is better than cure हे पण आपल्याला माहिती आहे. म्हणूनच तर आपल्या शरीरानं आपल्याला दिलेल्या सिग्नल्सकडे उघड्या डोळ्यांनी सजगपणे बघायला पाहिजे. काही किरकोळ बदल झाले तर दुर्लक्ष अजिबात करायला नको. विनाकारण आजारपण अंगावर काढणं टाळायला हवं आणि योग्य वेळी वैद्यांचा सल्लासुद्धा घ्यायला हवा. मात्र या सगळ्या गोष्टी करण्यासाठी स्वतःला स्वतःसाठी वेळ द्यायला हवा आणि शरीरानं दिलेले सिग्नल्स शांतपणे ऐकायला हवेत. आयुर्वेदानं सांगितलेली ही महत्त्वाची गोष्ट शिकून घेऊया, आयुर्वेद असाच समजून घेऊया, स्वस्थ राहूया, आनंदी जगूया. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. परत आपण लवकरच भेटू. धन्यवाद.